ऐकलंस का, लाडकी बहीण योजनेचा एक नियम बदललाय.
काय हो?
ज्या महिला नवऱ्याला त्रास देतात, भांडणं करतात, त्यांना या योजनेचा लाभ नाही मिळणार.
मी नाही ना हो भांडणं करत, मी नाही त्रास देत ना, मी नाही भांडणं करत ना. झाली का सकाळ सकाळ ढोसायला सुरुवात?
ए, जास्त बोलायचं नाही. तुला माहिती नाही का आम्ही पुरुष कोण आहे आता?
कोण आहे?
मुख्यमंत्र्यांचे लाडके भाऊजी. समजलं? चल आतमध्ये हो.
मैं देखूं तेरी फोटो सौ सौ बार कुड़े, मैं देखूं तेरी फोटो.
काय ग, काय झालं? अर्धा तास झालं बघतोय, फोटो काढतेस, डिलीट करतेस आणि रुमालातून पुसतेस.
काही नाही हो, फोटो काढते पण चांगलाच येत नाहीये, म्हणून कॅमेरा जरा साफ करून बघते.
त्याच्यापेक्षा तोंडावरून रुमाल फिरव, बघ फोटो चांगला येईल.
काय हो, एवढे शांत शांत का आहात?
जन्म झाल्यावर जेव्हा आई डोक्यावरून हात फिरवते तेव्हा आपल्या डोक्यावरची केस यायला लागतात आणि जेव्हा बायको हात फिरवते तेव्हा केस जायला लागतात. प्रभू तेरी माया कोई समझ नहीं पाया.